तुमच्याकडे जर एक वाटी ज्वारीचं पीठ असेल आणि कोबी असेल तर हा झटपट बनणारा पौष्टिक नाष्टा तुम्ही सकाळच्या वेळी बनवू शकता. घरच्याच साहित्यात पोटभरीचा नाश्ता तयार होतो. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे कोबी आणि हा कोबी आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर मी इथे घेतलेला आहे व्हेजिटेबल चॉपर, त्यामध्ये मी हा कोबी जो आहे तो एकदम बारीक करून घेणार आहे. तर व्हेजिटेबल चॉपर नसेल तर मिक्सरला आपण मिक्सर चालू बंद चालू बंद करून तुम्ही हा कोबी बारीक करून घेऊ शकता. मात्र कोबीची आपल्याला पेस्ट करायची नाही आहे. तर इथे आता मी हा कोबी जो आहे तो बारीक करून घेते. बारीक किसलेला कोबी जो आहे तो आपल्याला साधारणतः एक कप होईल किंवा एक वाटी होईल इतका तयार झाला पाहिजे, त्या हिशोबाने आपल्याला कोबी घ्यायचा आहे. तर इथे कोबी मी बारीक करून घेतला. बघा या पद्धतीने असा मस्त असा कोबी बारीक झालेला आहे. मी इथे कोबीचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही दुसरी कुठली पण भाजी वापरू शकता, जसे की पालक, मेथी किंवा मग सिमला मिरची या पद्धतीच्या भाज्या तुम्ही इथे वापरू शकता. आता मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्येच दोन चमचे मी बेसन घेतलेलं आहे. यामध्येच आता आपण घालणार आहोत आलं आणि लसणाची पेस्ट, प्रत्येकी अर्धा चमचा मी घातलेली आहे. दोन हिरवी मिरची बारीक चिरून घातले, हिंग घातलेला आहे चिमूटभर, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे पीठ. यानंतर ह्या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्याचं बॅटर तयार करायचं आहे. तर यामध्ये गुठळी राहता कामा नये, त्यामुळे पीठ चांगलं असं घोटून घ्यायचं आहे. पाणी मात्र घालताना थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे मग पीठ एकदम पातळ होणार नाही. पीठ चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये एअर तयार होईल आणि आपला नाश्ता जो आहे तो चांगला जाळीदार तयार होईल. तर इथे बघा मी पीठ जे आहे ते आता मस्त असं फेटून घेतलेलं आहे. लागेल तसं पाणी ह्यामध्ये आपण वापरणार आहोत. आता बारीक केलेला कोबी जो आहे तो आपण ह्यामध्ये घालूया. साधारण एक वाटी झाला पाहिजे. एक वाटी आपण पीठ घेतलेलं आहे तर एक वाटी कोबी झाला पाहिजे. बारीक चिरलेली कोथिंबीर इथे मी भरपूर घेतलेली आहे आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपा नाश्ता आहे, झटपट होणार आहे आणि तितकाच पौष्टिक आहे. सकाळच्या वेळी मुलांना जर का तुम्ही टिफिनला काहीतरी द्यायचं काय करू हे सुचत नसेल तर असे झटपट नाश्ता तुम्ही तयार करून मुलांना देऊ शकता. तर इथे बघा हे पातळ बॅटर मी इथे तयार करून घेतलेलं आहे. इथे पीठ आपलं तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्हाला दाखवते किती पातळ असायला हवा आहे. खूप पातळ पण करू नका आणि खूप जाडही ठेवू नका. इथे तवा मी गरम करत ठेवलेला आहे आणि अर्धा चमचा इथे तेल घातलेला आहे. अगदी कमी तेलामध्ये मस्त असा नाश्ता तयार होतो. एक पळी इथे मी बॅटर घातलेला आहे आणि याला पसरवून घ्यायचं. मध्यम आचेवरच आपल्याला हे सर्व करायचं आहे. आता याला गोल आकार द्यायचा व्यवस्थित.
आणि वरची बाजू कोरडी होईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. खालून चांगलं क्रिस्पी तयार झालं पाहिजे आणि वरची बाजू कोरडी झाली की ह्याला आपण उलट करून घेऊया. आता वरची बाजू कोरडी झालेली आहे बघा, झटपट हा नाश्ता निघतो. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे, शिवाय पौष्टिक आहे आणि घरच्याच साहित्यात बनणारा आहे. तर नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता. हे ज्वारीच्या पिठाचं धिरडं अतिशय स्वादिष्ट लागतं. शिवाय हा नाश्ता ग्लुटेन फ्री आहे. तर हे धिरडं आपलं आता पहिलं तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त नाश्ता हा तयार होतो. आता सध्या गरमी आहे त्यामुळे मग गॅसजवळ जास्त राहायचं नाही आहे आपल्याला, फार गरम होतंय. त्याकरता चटणी वगैरे बनवण्याच्या भानगडीत न पडता घरीच दही तयार करा आणि दहीसोबत मुलांना द्या, त्यामुळे तुमचा वेळही वाचेल. आणि हे धिरडं बघा एकदम सॉफ्ट आहे आणि दिवसभर हे व्यवस्थित राहतं, त्यामुळे टिफिनला पण देऊ शकता तुम्ही मुलांना. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.